पुण्यातील नवले पुलाच्या अपघात स्थळाची खासदार सुप्रिया सुळेंनी पाहणी केली. अपघाताच्या दिवशीच आढावा घेतला असल्याचं सुळे म्हणाल्या. दरम्यान रस्ता सुरक्षेला सरकारनं महत्त्व द्यावं अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
मग हा रस्ता बंद करायचा का हा बदलायचा, हा निर्णय टेक्निकली नॅशनल हायवेला घ्यावा लागेल.
काही या ठिकाणी चार चार यंत्रणा काम करतात, एकच यंत्रणा राहावी, कारण यांचा समन्वयच नाही.
ताई, याला
ऍक्सिडेंट झाला, चार यंत्रणा बैठका घेतात, आयुक्त आदेश देतात, मंत्री आदेश देतात, त्यानंतर परत यांचा समन्वय राहत नाही आणि परत ऍक्सिडेंट.
नाही, समन्वय हा त्यांना ठेवायलाच लागेल.
एकमेकावर ढकलतात, एकमेकावर ढकलतात.
एकामेकावर ढकलून हे चालणार नाही आणि सरकार एकच आहे, त्याच्यामुळे ढकलून चालणार नाही. हा national highway, Pune municipal corporation, traffic police या सगळ्यांना एकत्र मिळून, कारण का ते सरकार आहे, त्याच्यामुळे एकामेकावर कुणावरच हे ढकलाढकली करून चालणार नाही. ती मूठ बांधून सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल.
ताई, हिंदी में मराठी.
एक मिनिट, मराठी तो पूर्ण होने दो.
ताई, मग जबाबदार याला कोण धरता येईल? कारण सातत्याने हे अ, अपघात वाढतात आणि मृत्यूला कारणीभूत ठरतात, मग जबाबदार याला कोण धरता येईल?
नाही, एक तर नॅशनल हायवेच्या इंटरव्हेन्शन नंतर इथले अपघात कमी झालेले, वाढलेले नाही. आधीपेक्षा इथले जरूर कमी झाले, पण आमचा प्रयत्न आहे ते शून्यावर आले पाहिजे. एक अपघात झाला तरी नैतिकतेने आम्ही सगळे मिळून त्याची जबाबदारी घेतो, कारण का आमचं म्हणणं एकही तिथे अपघात होता कामा नये. त्याच्यामुळे आता आमचा चाललाय की हे एलिव्हेटेड रोड करून हा रस्ता चालू ठेवायचा का बंद करायचा, हाही एक विचार आम्हाला करावा लागेल.
ताई, गेल्या काही वर्षातले अपघात आपण पाहिले तर या दोन अडीच किलोमीटरचाच हा टप्पा आहे, याच्यातच सर्व अपघात झालेले आहेत आणि संख्या देखील जास्त आहे. त्याच्यावर काम होणं अपेक्षित आहे. खरं तर कॅमेरा वाढवून किंवा फाईन मारून हे सोल्युशन नसणार आहे.
नाही नाही, नुसता कॅमेरे फाईन नाही, स्पीड कमी करण्यासाठी आपण प्रयत्न केलाय. आपण आधी म्हणजे कॅमेरे पण लावले, बोर्ड्स पण लावले आणि स्पीड पण कमी केली.
पण अपघाताचाच दोन अडीच किलोमीटरच्या टप्प्यातच सगळे आणि जास्त प्रमाणात अपघात होत आहेत.
म्हणजे मी स्वतः आठवड्यातून दोन वेळा, पण गेल्या दहा महिन्यात नॅशनल हायवेचा जो एनजीओ जो अभ्यास करतो त्याच्यापेक्षा कमी आले.
आलूच शकत नाही.
पण मी पुन्हा म्हणते, कमी होणं हा मार्ग नाही, ते शून्यावर आणणं ही आमची नैतिक जबाबदारी. त्यामुळे आम्ही शून्यावर कसे येतील ह्याच्यासाठी सगळे मिळून प्रयत्न करतो.
काही काही नवीन पत्र पुन्हा एकदा सगळ्या आजच्या अहवालाचं तुम्ही काही पाठवणार आहात? N H A I आणि प्लस गडकरी साहेबांची दिल्लीत काही भेट होईल?
नाही नाही, गडकरी साहेबांची या विषयावर सविस्तर बोलणं झालंय. या बाबतीत अतिशय संवेदनशील गडकरी साहेब आहेत. त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की त्यांची जी टीम मागेही येऊन गेली होती, जी टेक्निकली ह्या गोष्टीत काम करते, ते परत येऊन पंधरा दिवसाच्या आत त्यांनी सांगितलंय की ते सर्वेही करतील की हा टेक्निकल आहे, मग हा रस्ता बंद करायचा, मग टेक्निकल इश्यू आहे. कारण का एलिव्हेटेड रोड किती नाही म्हणलं तरी त्याला दोन एक वर्ष लागतीलच, त्याच्यात काही क्विक सोल्युशन नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला तो रस्ता बांधेस्तोवर इथे काय करायचं, कारण का एव्हरी लाईफ मॅटर्स. एकही माणूस तिथं ऍक्सिडेंटमध्ये त्याला कुठलीही हानी.